सोबत भेट घालून देणार आहे. त्यांचे नाव काय आहे आणि आम्ही कशा पद्धतीने त्यांचे नाव ठेवलेलं आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर ते आहे तिकडे वाड्यामध्ये बसलेले. तर तुम्हाला दाखवते आमची मणिमाऊ, मणिमाऊचे पिल्लू. तर बघा किती छान प्रकारे ते झोपलेले आहेत. तर हे जे आहे तर हे आहे टिंबा. कारण याचं नाव टिंबा का ठेवलं तर याच्या नाकावर बघा तुम्ही बघू शकता इथे एक काळा काळा डॉट आहे, तर म्हणून याचं नाव आहे टिंबा. टिंबा असल्यामुळं याचं नाव आहे टिंबा. आणि हे जे आहे तर हे जे आहे तर हे हा ही मणिमाऊ आहे. ह्या मणिमाऊचं नाव आहे सिम्बा. सिम्बा आहे आणि हे टिंबा. हा सिम्बा आणि हा टिंबा असे आम्ही ह्या दोघांचे नाव ठेवलेले आहे. तर याच्या नाकावर तुम्ही डॉट आहे म्हणून आम्ही याला टिंबा असं म्हणतो. आणि हे पूर्ण ब्लॅक आहे आणि.